कारण असं आहे, कारण ही तळमळ आहे.
साहेब, 100 लोकांची भरती करणार होते 1 सप्टेंबर रोजी, ती थांबवण्यात आली आहे. काय पद्धतीने पुढची वाटचाल आहे, कशा पद्धतीने आपण पाठपुरावा करतो?
त्याचा जो सिंहाचा वाटा आहे तो आमचा आहे. मी विजय शिरढोणकर असेल, विक्रांत घरत असतील किंवा आमची जी काही मंडळी आहे, सचिन केरी, ते सरपंच ओळ्यागावचे, आम्ही काय केलं, आम्हाला समजलं, एक बातमी आली, तुम्हाला आज याच्यामार्फत सांगतोय. त्यांनी काय सांगितलं की बाबा 1 सप्टेंबरला 100 लोक घेणार आहे. पण माझ्या कानावर काय आलं का 1 सप्टेंबरला 100 लोक घेताना दाखवणार 100, 27 गावची एक म्हणजे वाटाला किती आली, 4 पण नाही एका गावाला. पण मागच्या बाजूने 450 भरती करणार बीजेपीची, म्हणजे बीजेपी जो सांगेल त्याची, मग ती कुठली बाहेरची, आणि ती कशी भरती करणार ते नंतर सांगेन, त्याचा उहापोह नंतर करीन. तुम्हाला आश्चर्य वाटेल, जो मी स्टिंग ऑपरेशन करणार आहे किंवा केलेला असेल तो तुम्हाला दाखवल्यानंतर तुम्हाला कळेल.
साहेब, पण ती भरती झाली आहे का, ती थांबवण्यात आली का स्थगिती आली?
ती भरती आपण रोखली. बीव्हीजी कंपनीमध्ये आपण चेंबूरला गेलो, तिथं कार्यालयामध्ये त्या टिक्कू नावाचा अधिकारी होता, तो तिथे नव्हता. त्याच्याशी फोनवर, माझ्या फोनवर मी संवाद साधला. काश्मीरमध्ये राहणारा तो टिक्कू, त्याचा आम्ही त्याच त्याच ठिकाणी चिकू दाबला आणि त्याला सांगितलं, जर ही भरती केलीस 1 तारखेपासून तर आमच्यासारखा तुला, आम्ही आगरी आहोत, मी स्वतः आगरी आहे, आमच्या नावात आग आहे आणि तो जळफळाट तुला जाळून टाकू एवढी आमची हे आहे.